Breaking news, प्रकाशा रस्त्यावर भीषण अपघात, स्कॉर्पिओच्या धडकेत एकाचा मृत्यू तर महिला गंभीर जखमी. नमस्कार. प्रकाशा रस्त्यावर गुलमोहरजवळ आज दुपारी एक दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात मोठा अपघात घडला. स्कॉर्पिओने दुसऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने एकाचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार दुचाकी क्रमांक GJ 21 P 8001, Scorpio क्रमांक DD 01 C 8078 च्या धडकेत सापडली. स्कॉर्पिओ चालकाने समोरील दुचाकीला वाचवताना दुसऱ्या दुचाकीला धडक दिली, ज्यामुळे हा दुर्दैवी प्रकार घडला. अपघातात एक व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. घटनास्थळी पोलीस तातडीने दाखल झाले असून जखमींना तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अपघाताची चौकशी सुरू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे अपघातप्रवण ठिकाणी वाहतूक नियंत्रण करण्याची मागणी केली आहे.